रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यातील साखरी नाटे आणि रत्नागिरी तालुक्यातील भाटे या दोन ठिकाणी जलधी क्षेत्रात ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. ड्रोन प्रणाली कार्यान्वित केल्यापासून आजपर्यंत तीन नौकांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय आनंद पालव यांनी दिली. ही ड्रोन प्रणाली कार्यान्वित केल्यापासून आजपर्यंत समीर अब्दुल गफूर वस्ता यांची मोहम्मद सैफ, जबीन कमाल होडेकर यांची अल कादरी आणि इम्रान कुमराउद्दीन मुल्ला यांची यासिर अली टू या नौका दहा वावाच्या आत अनधिकृत पद्धतीनं मासेमारी करताना आढळल्यानं महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम अन्वये त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असल्याचं श्री पालव यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान ड्रोन प्रणालीद्वारे सागरी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी मत्स्य विभागाच्या वतीनं करण्यात येत असल्यानं मच्छीमारांनी कोणत्याही प्रकारे महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी आणि सुधारणा अध्यादेश दोन हजार एकवीस या कायद्यांअंतर्गत अटी आणि शर्तींचा भंग करून मासेमारी करू नये, असं आवाहन सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयाकडून करण्यात आलं आहे.